नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गार्डी येथील खून प्रकरणाचा छडा लावण्यात पोलिसांना मोठं यश आलंय. माजी उपसरपंचाच्या खून प्रकरणी पोलिसांनी अखेर एका संशयितास ताब्यात घेतलंय. या खून प्रकरणात तिघा हल्लेखोरांचा समावेश असल्याची विश्वसनीय माहिती समोर आली आहे. खुनाच्या घटनेनंतर फरार झालेल्या आरोपींना शोधण्यासाठी पोलिसांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे. त्यामुळे बापूराव चव्हाण यांचा खून नेमका कोणत्या कारणातून झालाय याचा आता लवकरच उलगडा होणार असल्याचे सांगण्यात येत आहे. खानापूर तालुक्यातील गार्डी येथून नेवरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर घानवड गावचे माजी उपसरपंच बापूराव चव्हाण यांचा काल दुपारी भर रस्त्यात निर्घृण खून करण्यात आला होता. घटनास्थळावर कोणी प्रत्यक्षदर्शी न आढळल्याने हा खून कोणी केला आणि कोणत्या कारणावरून खून झाला याचा उलगडा करण्याचे आव्हान पोलिसांसमोर होते. पोलीस उपअधीक्षक विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या टीमने गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी तातडीने शोध मोहीम सुरू केली होती. या शोध मोहिमेत काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागल्याची माहिती समोर आली आहे. सुमारे 3 हल्लेखोरांनी विटा ते गार्डीपर्यंत बापूराव चव्हाण यांचा पाठलाग करून त्यांच्यावर हल्ला केला. तसेच खुनाच्या घटनेनंतर हे तिन्ही हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झाले होते. यापैकी एका संशयितास पोलिसांनी ताब्यात घेतल्याची विश्वसनीय माहिती समोर आली आहे. बापूराव चव्हाण यांचा खून पूर्ववैमनस्यातून केला आहे की अन्य कोणत्या नाजूक संबंधांमुळे केला आहे याचा उलगडा मात्र मुख्य आरोपींना ताब्यात घेतल्यानंतरच होणार असल्याचे सांगण्यात येत आहे.